आज बनवूया मस्त अशी क्रीमी अफगाणी अंडा करी. बनवायला अगदी सोपी आहे आणि बिलकुल आपण ढाबा स्टाईल बनवणार आहोत. ढाबा स्टाईल अगदी चव मिळणार आहे तशीच आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. तर ग्रेव्हीकरता काय काय लागतं ते आपण बघूया. तर ग्रेव्हीकरता मी इथे घेतले आहेत हिरव्या मिरच्या, तर तिखटाच्या आणि कमी तिखटाच्या या दोन्ही घेतलेल्या आहेत. तुम्हाला मिरच्याचं प्रमाण कमी तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे घेतले आहेत मी आठ दहा लसणाच्या पाकळ्या, दोन छोटे आल्याचे तुकडे घेतले, काजू घेतलेत मी आठ दहा आणि कांदा घेतला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. तिखटाचं प्रमाण म्हणजेच मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हा सर्व मसाला आपल्याला हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. तर पॅनमध्ये मी घातलं आहे थोडं तेल, म्हणजे बिलकुल एक चमचाभर तेल घातलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आणि कांदा, मिरची, आलं आणि काजू आणि लसूण हे सर्व आपण या पॅनमध्ये घालायचं आणि मिनिट दीड मिनिट हे आपण हलकंसं फ्राय करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायची, खूप फ्राय करायचं नाही, ह हलकेसे त्यावर आपण डाग येऊ द्यायचे. तर साधारण मिनिट दीड मिनिट आपण हे फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता काजूला कांद्याला हलकेसे डाग आलेत आणि एवढंच आपल्याला फ्राय करायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. नंतर मी त्यात घातलं आहे अर्धा ग्लास पाणी. पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं एक मिनटाकरता. त्यांनी काय होणार, आपले काजू आहेत, कांदा आहेत, आलं आहे, लसूण आहे, हे हलकंसं छान असं नरम होईल. तर मिनिट दीड मिनिट आपण हे परत असं शिजवून घेऊया. नंतर आता हे आपण थंड करायचं. थंड केल्यानंतर हे सर्व आपण घालायचं मिक्सरच्या भांड्यात आणि पाण्यासकट घालायचं, कारण याच पाण्यात आपल्याला हा मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मसाला मी मस्त असा बारीक केलेला आहे आणि असाच क्रीमी करायचा, छान त्याची पेस्ट करायची, अगदी जाड ठेवायचं नाही, जितकं बारीक वाटेल तितकं बारीक वाटायचं. आणि या ग्रेव्हीनेच आपल्या भाजीला मस्त अशी चव येणार आहे. तर इथे मी घेतले आहेत बटाटे, छोटे बटाटे आहेत, आठ दहा बटाटे आहेत. कुकरमध्ये एक शिट्टी करून हे बटाटे मी उकडून घेतले आहेत आणि एकाच शिट्टीत उकडायचे, व्यवस्थित उकडले जातात. आता हे आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये मी घातलं आहे थोडं तेल आणि त्यात घालायचे बटाटे आणि हे बटाटे हलकासा रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी छोटे बटाटे घेतले, तुमच्याकडे मोठे असेल तर तुम्ही मोठे घेऊ शकता, त्याचे दोन किंवा चार तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता. तर बटाट्याला हलकासा रंग येईपर्यंत आपण मस्त असे सोनेरी रंगावर आपण परतून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची. नंतर आपण त्यावर घालायचं थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होणार, आपले जे आलू आहेत, बटाटे आहेत, त्यालासुद्धा छान असा तिखटा मिठाचा छान असा चव येईल आणि बटाट्यांना कलरसुद्धा खूप मस्त येईल.
तर तुम्ही बघू शकता बटाट्याला किती मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि छान असे फ्राय झालेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवूया. तर गॅसवर मी ठेवले एक कढई, त्यात घालायचं तेल. तर आता आपण ढाबा स्टाईल बनवतो तर थोडंसं तेल त्यात जास्त घालायचं. थोडे खडे मसाले घेतलेले आहेत, त्यात एक चमचा मी घेतला आहे जिरा, एक मसाला वेलची घेतली आहे, चक्री फूल आहे, तेजपान आहेत, दोन तीन इलायची आहेत, एक दालचिनीचा तुकडा आहे, चार पाच लवंग आहेत आणि चार पाच मिरे आहेत. तर हे सर्व खडे मसाले घ्यायचे आणि तेल छान गरम झालं की हे सर्व खडे मसाले आपण घालायचे तेलात आणि काही सेकंदाकरता हे मसाले खडे मसाले आपण छान असे तेलात फुलवून घ्यायचे. नंतर आपण त्यात घालायचा मसाला, जो वाटलेला मसाला आपण घाल बनवलेला होता, मस्त असा हिरवागार मसाला, तो मसाला आपण यात घालायचं, वाटण घालायचं आणि पूर्ण घालायचं. आणि आता हे सर्व वाटण आपण दोन ते तीन मिनिट छान मस्त असं परतून घेऊया, म्हणजे याचा सगळा कच्चेपणा जातपर्यंत आणि छान असं तेल येतपर्यंत आपण हे परतून घेऊया. दोन ते तीन मिनिट गॅस मिडियम ठेवायचे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालायचं, ते सुद्धा त्यात घालायचं, कारण काय होतं मिक्सरच्या भांड्यातसुद्धा भरपूर मसाला राहिलेला असतो, शिल्लक राहिलेला असतो. तर ते मसाला दोन ते तीन मिनिट मी छान असा परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तेल मस्त आलेलं आहे वर. दोन ते तीन मिनिटात व्यवस्थित छान असा शिजला जातो. नंतर त्यात घालायची हळद, अर्धा चमचा मी घातला आहे ब्लॅक पेपर पावडर, एक चमचा मी घातला आहे गरम मसाला आणि अर्धा छोटी चम्मच घालायचं चाट मसाला. शिवाय मीठ घालायचं अगदी गरजेनुसार, चवीनुसार तुम्हाला किती हवं. आणि हे परत आपण मस्त असं दोन मिनिट छान असं परतून घेऊया. म्हणजे जे पावडर मसाले घातले आपण ते सुद्धा छान असे शिजायला हवे, म्हणजे कच्चे राहायला नकोत. तर एक दोन मिनिट आपण हे मस्त असं परतून घेऊया. नंतर मी त्यात घातलं आहे दही, तर दोन छोटे चमचे मी दही घातलेलं आहे आणि तेवढीच आपण मलाई घा मलाई घालायची. तर दही आणि मलाई हे दोन्ही अगदी ताजं आणि फ्रेश असायला हवं. तर आता हे मिक्स करायचं आणि परत दोन मिनिट आपण हे मस्त असं शिजवून घेऊया, मलाई आणि दही. दही व्यवस्थित शिजायला हवं, नाही तर भाजीच्या चवीमध्ये फरक पडतो. तर गॅस कमी ठेवायची, कमी गॅसवर छान मस्त मी असं परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग बघा, तेल छान मस्त असं वर आलं आहे आणि मसाला आपला मस्त असा रवेदार झाला आहे आणि असाच रवेदार मसाला आपल्याला करायचा आहे. मसाल्याला छान अशी चकाकी आली, तेल छान कढीने सुटलेलं आहे आणि असाच मसाला आपल्याला परतायला हवा. हवं तर तुम्ही त्यात थोडंसं पाणी घालून परत छान असा परतून घेऊ शकता. परफेक्ट आपला मसाला तयार झालेला आहे आणि परफेक्ट आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. मस्त असा रवेदार झालेला आहे. आता यात आपण घालायचं पाणी, तर साधारण अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाणी खूप घालायचं नाही, कारण ही भाजी पातळ नसते, ही भाजी घट्टच असते. झाकून या पाण्याला छान अशी उकळी काढायची, हे खूप गरजेचं आहे. उकळी आल्यानंतर झाकण काढायचं आणि नंतर हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
आणि नंतर आपण यात घालायचे बटाटे. तर जे बटाटे आपण उकळून फ्राय करून ठेवले होते ते बटाटे आपण यात घालायचे आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. थोडीशी आपण त्यात घालूया कसुरी मेथी, मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून साधारण तीन चार मिनिटं ही भाजी आपण शिजवून घेऊया कमी गॅसवर. तर जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण किती यात साहित्य वा वापरलं आहे. अगदी कमी साहित्यात आपण छान मस्त अशी भाजी बनवलेली आहे. तर तीन चार मिनिटे मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीला रंग बघा किती सुरेख आला आहे. छान मस्त अशी ग्रेव्ही झाली आहे त्याची, बिलकुल ढाबा स्टाईल ग्रेव्ही झाली आहे. चपाती, नान, कुलचा, जिरा राईस कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. अगदी रिच अशी ग्रेव्ही झालेली आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अगदी घरच्या साहित्यात आपण ही भाजी बनवलेली आहे. वेगळं असं काही आपल्याला वेगळं असं काही आणायची गरज पडली नाही आहे. आणि धाब्यावर आपण जातो तेव्हा अशा भाज्या आपण जेव्हा घेतो त्या किती महाग असतात, भरपूर महाग असतात. तर अशाच भाज्या आपण घरीसुद्धा छान अशा बनवू शकतो. तर इथे मस्त अशी क्रीमी अफगाणी पोटॅटो करी, आलू करी छान आपली तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी करता बघत राहा.